नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बाजार समितीचे उपसभापती गजानन पाटील यांची बिनविरोध निवड. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती गजानन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसभापतीसाठी गजानन पाटील यांनी अर्ज दाखल केला असता त्यांचा एकमेव अर्ज असल्यानं निवडणूक अधिकारी तथा उपनिबंधक सहकार संस्था कल्याण विशाल जाधवर यांनी काम बघितलं आणि उपसभापती गजानन पाटील यांची निवड जाहीर झाली. यावेळी सचिव संजय हेगडेसह संचालक उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित उपसभापती गजानन पाटील यांनी सांगितलं की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार किसन कथोरे यांचं मोलाचं सहकार्य तसेच सर्व संचालक मंडळ यांनीही सहकार्य करून मला बिनविरोध निवडून दिला आहे असं सांगितले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी सभापती दत्ता गायकवाड, संचालक मंडळ प्रकाश भोईर, कपिल थळे, रवींद्र घोडविंदे, मयूर पाटील, भूषण जाधव, मधुकर मोहफे, अरुण जाधव, योगेश धुमाळ, विधा अरुण पाटील, जयश्री तरे, शाहिद मुल्ला, अर्जुन चौधरी, मंगलदास म्हस्के, मोहन नाईक, शंकर आढाव यांच्यासह व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व सदस्यांनी मला उपसभापती पदासाठी बिनविरोध सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. माननीय किसन कथोरे साहेबांनी मनापासून खूप सहकार्य दाखवलं, सर्व सदस्यांना स्वतः फोन करून सांगितलं, त्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्याने उप देखील आज उपसभापती पदाची जी जबाबदारी माझ्याकडे आली ती मी निष्ठेने पार पाडीन असा मी शब्द देतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.